निवडणुकीच्या पूर्वी राज्याच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ उडणार असल्याचा दावा शिंदेंच्या आमदारांनी केलाय. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार kripal tumane यांनी केलेल्या याच दाव्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये आता जोरदार चर्चा रंगली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन आमदार सोडल्यास बाकी सर्व आमदार शिंदेंच्या शिवसेनेच्या संपर्कात असल्याचा दावा kripal tumane यांनी केला. मुंबई पालिका निवडणुकीपूर्वी या आमदारांचा पक्षप्रवेश होणार असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. येत्या महिनाभरामध्ये म्हणजेच dussehra च्या नंतर शिंदेंच्या शिवसेनेमध्ये मोठ्या संख्येनं इनकमिंग होणार असल्याचा दावा त्यांनी केला. त्यांच्या या दाव्यामुळे दिवाळीपूर्वी राजकारणामध्ये मोठे फटाके फुटणार का, अशी चर्चा आता सुरू झाली आहे.
आम्ही धमाका देणार आहोत. त्यांच्या पक्षातले दोन आमदार सोडून उर्वरित सर्व आमदार आमच्या संपर्कात आहे आणि बी एम सीचे जे आता त्यांचे आमदार आहेत त्यापैकी ऐंशी टक्के आमदार हे आमच्या संपर्कात आहे. आम्ही dussehra मेळावा आमचा झाला लगेच आम्ही मुहूर्त काढू त्यांचा आणि सर्वांना पक्षप्रवेश करणार. त्यांच्या पक्षामध्ये नाराजी, प्रचंड नाराजी आहे आणि ती संजय राऊतांबद्दल आहे.